निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Pandharpur शहरातील विविध मार्गांची वाहतूक कोंडी तशी नित्याचीच बाब. विशेषतः पंढरपूर नगर परिषद इमारतीसमोर आणि सरगम चौक व डीवायएसपी कार्यालय या दोन ठिकाणी असलेल्या रेल्वे पुलाखाली नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. आजही आषाढी वारीच्या आधीच पंढरपुरात तुफान ट्रॅफिक जाम होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असल्याचं चित्र दिसून आलं. शहरातील डीवायएसपी कार्यालयानजीकच्या रेल्वे ब्रिज खाली आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एक कंटेनर अडकून पडल्याने काही काळ ही वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी वाहनधारकांना, विशेषतः दुचाकी चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती.